हॅलो फ्रेंड्स, आज आपण 4 टक्सवाल्या ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. त्याचं माप आहे छाती 34 इंच, गळा पुढचा 5.5 इंच, मागचा 10 इंच, कंबर 30 इंच, बाही 3.5 इंच उंची आणि दंडघेर 11 इंच आणि ब्लाऊजची उंची आहे 13 इंच. सर्वप्रथम या अस्तरची आपण फोल्ड करून घेऊयात. फोल्डसाठी आपल्याला 34 छातीचे 1/4 करायचं आहे, म्हणजे 8.5 इंच. 8.5 इंचामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत 1.5 इंच, जेणेकरून आपण या ठिकाणी 1.5 इंचावरती फिटिंग करू शकतो एक्स्ट्रा. या ठिकाणी आपण ब्लाऊज पीसवरती डायरेक्टली 8.5 इंचाची फोल्ड करून घेऊयात आणि 8.5 प्लस 1.5 इंच म्हणजे 10 इंचाची फोल्ड आपल्याला करायची या ठिकाणी. नंतर आता आपण बॅक साईड कट करून घेणार आहोत. बॅक साईड कट करताना आपल्याला उंची घ्यायची आहे. उंची आहे 13 इंच, त्यामध्ये 1 इंच ॲड करायचे 14 इंच. हा बॉक्स आपण 14 इंचावर तयार केला आहे. त्यानंतर गळा रुंदी ठेवायची आहे 2 इंच. इथून पुढे शोल्डर ठेवायचं आहे 3.25 इंच आणि आर्महोलसाठी बॉक्स आखायचे 6 इंचावरती. इथे आपण 3 इंचावरती एक पॉईंट घेणार आहोत आणि इथे 1.5 इंचावरती एक पॉईंट घेणार आहोत. हे दोन्ही पॉईंट जोडून आपण आर्महोलला वळण देणार आहोत अशा प्रकारे. त्यानंतर बॅक साईडचा गळा आहे 10 इंच, तर तो आपल्याला 10 इंच घेऊन ते बॉक्स तयार करायचा आणि गळ्याला आकार देऊन घेऊयात अशा प्रकारे. हे झालं बॅक साईडचं माप, आपण कट करून घेऊयात. गळ्याची बाजू कट करून घेऊयात. बॅक साईड कट करून झाली आहे. आता आपण फ्रंट साईड कट करून घेऊयात. त्यासाठी याच पीसचा आपण वापर करणार आहोत. इथे 2 मार्किंग केलेले आहेत शोल्डरसाठी आणि गळ्या रुंदीसाठी. आता आपण उंची घेतली होती 13 इंच प्लस 1 इंच 14 इंच, तर त्यामध्ये पुन्हा आता 1.5 इंच आपल्याला मिळवायचे म्हणजे 15.5 इंच.
15.5 इंचावरती इथे एक बॉक्स आखायचा आहे. त्यानंतर 6 इंचावरती आर्म होलसाठी बॉक्स आखून घ्यायचा आहे. इथे 2.5 इंच आणि इथे 1 इंचावरती आर्म होलसाठी वळण द्यायचं आहे. ही झाली फ्रंट साईडची उंची. आपण उंची घेताना पूर्ण उंची प्लस 2.5 इंच घेतले. त्यामध्ये फ्रंट साईडचा गळा आहे 5.5 इंच, तर अर्धा इंच आपल्याला तो एक्स्ट्रा घ्यायचा आहे, 6 इंच. इथे गळ्याला आकार देऊन घेऊयात. आता खालच्या बाजूने आपण शोल्डर गळ्याच्या साईडने क्रॉसपट्टी आखून घेऊयात 3.5 आणि 2.5 इंचावरती. 2.5 इंच आपण आर्म होलच्या साईडने घेणार आहोत आणि 3.5 इंच आपण गळ्याच्या साईडने घेणार आहोत. आता हे पण कट करून घेऊयात. हे दोन्ही भाग आपण वेगवेगळे करून घेतलेत. यानंतर आपण टक्सच्या मार्किंग कसे करायचे हे पाहूयात. यासाठी आपण गळा रुंदी, गळ्याची साईड आणि क्रॉसपट्टी आखल्यानंतर जी झालेली साईड आहे त्याचा निम्मा भाग घ्यायचा आहे, म्हणजेच 5.75 इंचाचा निम्मा घ्यायचा आहे, 3ला 1 लाईन कमी. त्यानंतर समोरच्या बाजूचा देखील निम्मा भाग घ्यायचा आहे, 7च्या निम्मे 3.5 इंच. आता टेप जो आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि गळ्याच्या साईडने आपल्याला 3 इंचावरती एक लाईन टक्स घालायचा आहे आणि तिथून पुढे मध्ये 2 इंच अंतर सोडून पुढे टक्स घालायचा आहे. साधारणतः या ठिकाणी बघा 3 इंच अंतर आहे इथे, इथे मध्ये 2 इंच किंवा 2.5 इंच अंतर ठेवून दुसरा टक्स झाला आहे. आता या 2 इंच सेंटरला बरोबर एक टक्स घालायचा आहे आणि चौथा टक्स आपण बरोबर या ठिकाणी या कॉर्नरमधून घेणार आहोत. हे चारही टक्स आपण आखून घेतले. आता दुसऱ्या पार्टवरती आपण ते आखण्यासाठी हा जो पीस आहे तो आपण अशा पद्धतीने एकमेकांवरती ठेवून घेऊयात, एकदम व्यवस्थित असा.
दुसऱ्या साईडचे टक्स पण आपण अशा पद्धतीने आखून घेऊयात. इथे हलकीशी मार्किंग झाली आहे, त्या मार्किंगनुसार आपण इथे दोन्ही साईडचे टक्स आत्ता आखून घेतलेत. अशा पद्धतीने आपण साध्या ब्लाऊजसाठी 4 टक्सवाल्या ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते पाहिलं. हे आहे बॅक साईड, फ्रंट साईड आणि हे आहे क्रॉस पट्टी.